नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन रेसिपीमध्ये. आज की नाही आपण नासलेल्या दुधापासून इतकी छान अशी ही मिठाई बनवणार आहोत. इथे बघा 1 लिटर दूध खराब झालेलं होतं, तर हे मी दूध ना परत एकदा गरम करून घेतलेलं आहे गॅसवरती. याला की नाही परत एकदा उकळी काढून घ्यायची आहे. इथे बघा मी दूध गरम करून घेतलेलं आहे. इथे बघा दुधातलं पाणी वेगळं झालेलं आहे. आता की नाही आपल्याला यातलं पाणी वेगळं बाजूला काढून घ्यायचं आहे. इथे की नाही आता मी एक कपडा घेतलेला आहे आणि खाली गाळण घेतली आहे आणि त्याच्या खाली एक पातेलं ठेवलेलं आहे, जेणेकरून जे दुधातलं पाणी आहे ना ते पातेल्यामध्ये जाईल. तर इथे कपड्याच्या साहाय्याने आपण की नाही दुधातलं पूर्ण पाणी गाळून घेणार आहोत. बघा इथे नासलेल्या दुधापासून आपण नेहमीच काहीतरी नवीन नवीन बनवत असतो. बऱ्याचदा आपण पनीर बनवतो किंवा कलाकंद बनवतो. तर आज म्हटलं चला आज आपण की नाही मस्त अशी मिठाई बनवूयात. यातलं पूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. बघा पाणी ठेवायचं नाही बिलकुल यामध्ये. जर तुम्हाला पनीर बनवायचं असेल ना तर असंच तुम्ही दाबून एक अर्धा तास ठेवू शकता, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी निथळतं आणि आपलं पनीर छान बनवलं जातं. तर की नाही आज आपण आता मिठाई बनवणार आहोत, तर लगेच मिठाई बनवायला घेणार आहोत. इथे बघा एकदम माव्यासारखा आपला हा दुधाचा गोळा तयार झालेला आहे. आता की नाही आपण याची मिठाई बनवणार आहोत. तर गॅसवरती कढई ठेवली आहे मी. ही मिठाई बनवायला इतकी सोपी आहे ना, अगदी कुणीही बनवू शकतं, इतकी सोपी मिठाई आहे, पण खायला खूप भारी लागते. इथं जे आपलं पनीर तयार झालेलं आहे ना ते की नाही आपल्याला आता मॅश करून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे याला की नाही मी मॅश करून घेते बघा अशा पद्धतीने. याला की नाही छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बऱ्याचदा प्रत्येकाच्या घरातलं दूध खराब होत असेल, कारण की गरमीच इतकी असते की आपण 2 वेळा जरी दूध गरम केलं ना तरीही दूध खराब होतंच. मी नेहमी या खराब झालेल्या दुधापासून की नाही कलाकंद बनवते, तर म्हटलं आज थोडीशी वेगळी मिठाई बनवूयात. तर इथे घरात माझ्याकडे साई होती 2 ते 3 दिवसाची ठेवलेली, मी ती पण घालते थोडीशी. तुमच्याकडे असेल तर तुम्हीही घालू शकता, म्हणजे आपली मिठाई आणखी छान होते. याला की नाही छान असं मिक्स करून घेऊयात. 2 दिवसाची साई वाटीमध्ये साठवून ठेवलेली होती ती घालून घेतलेली आहे. नसेल तर नाही घातली तरीही चालेल, काही हरकत नाही. आता की नाही छान असं साई पण मिक्स करून घेऊयात. आता इथे की नाही बघा 2 मिल्क पावडरचे पॅकेट घेतलेले आहेत. 10 रुपयाचे एक पॅकेट असतं, साधारण 4 चमचे मिल्क पावडर आहे, तीही घालून घेते मी. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरी चालेल. फक्त तुम्ही दुधावरची साई जरी घातली ना तरीही चालेल. याला की नाही आता आपण छान मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला याचा. याच्यामध्ये बघा आपण पाणी ठेवलेलं नाही आहे जास्त, त्यामुळं बऱ्यापैकी हे मिश्रण आपलं ड्राय झालेलं आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
मुलांना ना मिठाई म्हटलं की खूप आवडते, तर नासलेल्या दुधापासून तुम्ही एकदा अशा पद्धतीने मिठाई बनवून बघा. तुमच्या घरातल्या मंडळींना कळणारसुद्धा नाही की ही मिठाई तुम्ही घरी बनवलेली आहे. त्यांना असं वाटेल की तुम्ही बाहेरूनच आणलेली आहे. इतकी छान आणि इतकी परफेक्ट होते. याला बघा आता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आपलं, एकदम सॉफ्ट झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे हे मिश्रण. आता की नाही आता यामध्ये मी साखर घालते. तुम्ही गरजेनुसार साखर घाला, कमी जास्त जितकं गोड आवडतं तितकी साखर घाला. इथे 1 लिटर दुधासाठी ना मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तरी साखर घालून आपल्याला परत एकदा छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. साखर घातली ना हे मिश्रण जे आहे ना थोडंसं ओलसर होतं, तर परत एकदा आपल्याला छान असं एकजीव करून याला की नाही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. तर इथे बघा मस्त असं हे मिक्स करून झालेलं आहे, कलाकंद तयार झालेलं आहे आपलं. तर बघा इथे की नाही आता एका वाटीमध्ये थोडंसं दूध घेतलं होतं आणि त्यामध्ये मी फूड कलर घातलेला आहे येलो कलरचा. तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. माझ्याकडे कलर होता तर म्हटलं चला मस्त अशी मार्केटसारखीच मिठाई बनवायची आहे आपल्याला, तर थोडासा फूड कलर घालावा. हे मिश्रण आपलं परत एकदा पातळ झालेलं आहे थोडंसं दूध घातल्यामुळे. आता परत एकदा आपण याला छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि ड्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं गॅस मीडियमच ठेवायचा, गॅस फुल करायचा नाही. आता थोडीशी वेलची पावडर घालते. मला की नाही टोटल एक 15 मिनटं लागले हे सर्व मिश्रण ड्राय करण्यासाठी, पूर्ण मिठाई बनवण्यासाठी. तर बघा हे मस्त असं आपलं हे मिश्रण जे आहे ना कलाकंदचं ड्राय झालेलं आहे. आता की नाही केकचं भांडं घेतलेलं आहे मी, केक टीन, त्याला की नाही थोडंसं तूप लावलेलं आहे. पण तुम्ही बटर पेपर असेल तर बटर पेपरचा वापर करा. आपलं हे कलाकंद तयार झालेलं आहे. आपण की नाही आता हे भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि सगळीकडे पसरून एक प्लेन करून घ्यायचं आहे आणि एक 2 तास आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. इथे बघा 2 तासानंतर पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता की नाही आपण सुरीच्या साहाय्याने की नाही याचे स्क्वेअर शेपमध्ये कट करून घेऊयात. पण की नाही हे व्यवस्थित निघलं नव्हतं. बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा नक्की वापर करा, म्हणजे व्यवस्थित आपली ही जी मिठाई आहे ना ती डिमोल्ड होते आणि आपल्याला व्यवस्थित कट मारून मिठाई बनवता येते. इथे बघा मी स्क्वेअर शेपमध्ये मिठाई कट केलेली होती, पण अगदी जशी पाहिजे ना मला तशी बिलकुल निघली नाही. तर इथे बघा अशा पद्धतीने आपली ही मिठाई मी कट करून घेतलेली आहे. तर परत मी की नाही जी राहिलेली होती की नाही ते गोल शेपमध्ये माझ्याकडे साचा होता, त्यांनी मी बनवून घेतली होती, ती अगदी परफेक्ट झालेली होती. तर इथे बघा मस्त अशी गोल शेपमध्ये मी मिठाई बनवून घेतली. वरून आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घातले, थोडेसे पिस्ते घातले आणि थोडंसं बदाम घातला. त्यानंतर इथं माझ्याकडे सिल्वर पेपर होता, तर इथे बघा मिठाईवरती जो लावतात ना तो, तर तोही थोडासा लावून घेतला. म्हणजे म्हटलं परफेक्ट जशी मार्केटमध्ये मिठाई असते ना तशीच सेम दिसेल, पण विश्वास ठेवा सेम तशीच मिठाई वाटत होती आणि चवीला पण सेम जशी मार्केटमधून आपण विकत आणतो ना तशीच लागत होती. तर तुम्हीही नासलेल्या दुधापासून एकदा अशी मिठाई बनवून बघा, खूप छान चवीलाही लागत होते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी मिठाई तयार झालेली आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.